कारमध्ये बसून रील्स बनवणं एका तरुणीला चांगलंच महागात पडलंय. रील बनवत असताना कार दरीत कोसळली आणि तरुणी ठार झाली. ही घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद परिसरात घडली आहे. दौलताबाद परिसरातील सुलीभंजन येथील दत्त मंदिराजवळ कारमध्ये बसून रील बनवताना या तरुणीने कार पुढे नेण्याऐवजी मागे नेल्याने ही कार दरीत कोसळली आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. ही तरुणी छत्रपती संभाजीनगर शहरातील रहिवासी आहे. कार चालवायला नवीन असलेली तरुणी कार चालवत असतानाच रील बनवत होती. त्यावेळी तिने कार पुढे नेण्याच्या ऐवजी मागे नेली आणि तिथेच दरीत कोसळली. श्वेता सुरवसे असं या तरुणीचं नाव असून ही तेवीस वर्षीय युवती या घटनेत जागीच ठार झाली आहे. ही तरुणी आणि तिचा मित्र शिवराज मुळे हे दोघंही संभाजीनगर येथून एका कारने दत्त मंदिर परिसरात आले होते. त्या ठिकाणी मोबाईलवर रील बनवताना तिने तिच्या मित्राला सांगितलं की मी पण कार चालवून बघते. मात्र ही तरुणी कार चालवायला नवीन असल्याने तिने पुढे नेण्याऐवजी कारचा रिव्हर्स गिअर टाकला आणि ही कार थेट दरीत कोसळली. यामध्ये तिला आपला जीव गमवावा लागलाय. सुलीभंजन येथील दत्त मंदिराचा परिसर पावसाळ्यामुळे निसर्गरम्य असतो, त्यामुळे अनेक पर्यटक तिथे येत असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रील बनवतात. मात्र या तरुणीला कारमध्ये बसून हे रील बनवणं तिच्या जीवावर बेतलंय. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Chhatrapati Sambhajinagar.